मंडळी मंडळी मंडळी, बाय ग बाय ग, अम्मा अम्मा, let's go मैना. तर मंडळी, तुम्हाला आजचा पॉडकास्ट कोणावर कळलंच असेल. बाय ग बाय ग बाय ग बाय ग बाय ग बाय ग, अगं बाय ग अगं बाय ग.
अरे बैला, त्याला हम्माचा आवाज काढून घाबरवू नको. हम्माला घाबरता घाबरता तो तुला पण घाबरायला लागेल, तुझ्यापासनं पण पळायला लागेल. तुझा आवाज काय बैलापेक्षा कमी आहे का रेड्यापेक्षा? नुसता बाय गा बाय गा बाय गा बाय गा बाय गा बाय गा करत असतो. Bye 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 bye, कसा पिसारा फुलला बाय बाय. खरंच म्हणजे मला कळतच नाही की काय म्हणून लोक ह्याचे व्हिडिओज बघतात, काय असतं असं त्या व्हिडिओमध्ये. एकतर इतका खोटेपणा आणि इतके थुकपट्टीचे व्हिडिओ असतात ना, म्हणजे अक्षरशः टायटल पण असं असतं ना, योम योम हगला, योम योम मुतला, योम योमने शिशी केली, योम योम पादला, योम योमने हे काय केलं आणि मग पडद्यामागे लपला आणि पड अगं बघ त्याला पडेल तो, अगं बघ त्याला शिशी करेल तो, योम योमला हे काय झालं, आम्हाला अचानक निघावं लागलं, मैनाच्या डोळ्याला काय लागलं, आम्ही काय खेळतोय, लपाछुपी खेळतोय, हे सगळे असले फालतू टायटल आहे. टायटलवरनंच कळतं की व्हिडिओ इतका बकवास असेल, आतमध्ये काय असेल आणि इतका सडियल व्हिडिओ असेल, तरी लोकं बघतात बघतात ते बघतात वर ह्याला आणि सांगतात की मजा आली, असेच गेम खेळत राहा. काय गेम खेळत राहा म्हणजे इतकं वेडलं आहे का पब्लिक, बाप रे. मला खरंच आहे ना, मी खरंच आज एक माझ्या फ्रेंडला सांगत होती की मला विचार करून करून असं डोकं फुटायची वेळ आली. असं वाटतं की काय काय आणि काय काय किती लोकांना समजवायचं. लोकं खरंच त्या लायकीचे आहेत का, खरंच समजून घेण्याच्या किंवा त्यांना काहीतरी समजवायच्या लायकीची ते आहेत का? असं पब्लिक असल्यावरती कशाला आपण आपलं डोकं खपवतोय असं एका पॉइंटला मला वाटतं. अरे काय तुम्ही त्यांचं लपाछुपी खेळ, अक्षरशः एक व्हिडिओ या माणसाने लपाछुपी खेळत काढलाय लिटरली. मग ती मैना पडद्यामागे ब ब लपते, मग ह्याचं तो ह्या लोकांनी खानदानी चॅनल काढलेत ना, तर तो हुई अवकाश तो पण लपतो, मग आणि ती काय त्याला सांभाळायला मुलगी ठेवली ती लपते, मग ती शोधते, मग ती शोधते, मग ते हे लपतात. असं लपाछपी लपाछपी क करत पूर्ण अख्खा व्हिडिओ त्याने अक्षरशः त्याच्यातच काढलाय. इतका नॉनसेन्स व्हिडिओ, इतका नॉनसेन्स व्हिडिओ, बाप रे. असे लोक जर कमवायला लागले तर खरंच म्हणजे मला खरंच आता खूप प्रश्न पडायला लागला आहे आणि खरंच डोकं भंडावून गेलं आहे माझं की कशासाठी आपण मुलांना शिक्षण देण्याचा विचार करतोय, कशासाठी आपण एवढं पैशाची जुळवाजुळव करत असतो, कशासाठी आपण एवढा जीव घालवतोय, कशासाठी आपण एवढं एवढी मेहनत करतोय, कशासाठी आपण एवढा विचार करतोय, कसं त्यांचं फ्युचर चांगलं होईल, आपली मुलं का एवढी मेहनत घेत आहेत का? जर हे असेच लोक जर पुढे जाणार असतील, असेच लोक जर अशा लोकांना लोक बघणार असतील, त्यांना उचलून धरणार असतील, तर मग आपण काय करतोय? आप आपण आपलं आयुष्य खरंच व्यर्थ गेलंय का, की आपण चुकीचं जगतोय, असा आता प्रश्न पडायला लागलाय.
लिटरली म्हणजे हा असलं काहीतरी बघण्यासाठी तुम्ही त्यांना लाखो कमवून देता, असलं काहीतरी, आणि तुम्ही त्यांना प्रोत्साहन देता की अजून असे व्हिडिओ आणा. काय आहे? ओह my God, म्हणजे मला खरंच मंडळी ना खूप सहनशक्तीच्या बाहेर झाल झालं आहे. मी एक्सप्लेन पण नाही करू शकत आहे, मी तुम्हाला नाही सांगू शकत आहे. I wish की मी तुम्हाला माझ्या भावना दाखवू शकले असती. तुम्ही माझा आता चेहरा बघू शकला असतात ना, तुम्हाला कळलं असतं की माझा किती किती त्रागा होतोय, किती मनस्ताप होतोय मला ह्या सगळ्या गोष्टीचा, जे जे काही आजूबाजूला बघते आणि ह्या छपरी लोकांचे. आणि मला ह्याचं सगळ्यात जास्त दुःख होतंय की आपल्या देशातच असे लोक भरलेत आणि काय होणार आहे आपल्या देशाचं काय माहिती. मला तर क एका पॉईंटला येऊन असं वाटतं की भागो यार यहाँ से, ऐसे पागलों में नहीं रहना है, बस इडियट्स. I know मी खूप हार्श बोलते पण हे खरंच जेन्युइन फिलिंग्स आहेत माझे. मला खरंच असं बघून आहे ना खूप असं विश्वास उडाला आहे. म्हणजे काय फालतूगिरी आहे, काय फालतू लोक आहेत, काय फालतू विचार आहेत लोकांचे. अगदी म्हणजे अगदी सुधारण्यापलीकडे गेलेले आहेत. कधी काही अशा लॉजिकल किंवा असं काहीतरी असा चांगल्या विषयावर बोलायला सांगा याला, याची जीभ बघा कशी वळते. ते काय ते कामधंदा करतो तो पण आईच्या जीवावर, फक्त जाऊन रिन्यू करतो पॉलिसीज बस, त्या व्यतिरिक्त ह्याला काय. आणि बच्चन द्यायला तर कोणी शिकवायलाच नको. ज्या थोडेफार नवीन क्लायंट ह्याने पण हेरले असतील ना, तर ते हेरायला तर काय हा एक नंबरचा आहेच तसला, देत असेल बोल बच्चन, बोल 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 बच्चन कैसे बोलेगा, वायफळ वायफळ एकदम वायफळ बच्चन देतो आणि मग लोकं घेत असतील. पण लिटरली म्हणजे ह्याला ना तुम्ही कुठल्या तरी इंटलेक्च्युअल टॉपिकवर बोलायला सांगा. ह्याचं काय म्हणजे ते त्या दिवशीच बघा, ते इंडिगोचं काय बडबडत होता, ती तिथे अडकलेली. तर म्हणतो की डिसिजन चांगला आहे पण एवढ्या लवकर असा घ्यायला नाही पाहिजे होता, इतका झटपट नाही घ्यायला पाहिजे होता. आणि मला कळत नाही की सगळ्यांचं सगळं व्यवस्थित चाललं आहे पण इंडिगोचंच कसं काय प्रॉब्लेम झाला आहे आणि इंडिगोच कसं काय अडकलं, म्हणजे ना काय काय प्रॉब्लेम झाला आहे तेच मला. अरे तुला नाही कळत ना मग गप्प बस, तुझी जेवढी अवकात आहे ना अवकातीत राहून बोलायचं, समजलं ना. जे फालतू दाखवतोस ना नुसता यम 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 यम. आणि हा पण एक नंबरचा बोचू फोकस आहे, बोचू फोकस. सगळ्या त्या बायकोचं बघतच असतो, कधी वळते वागते बिकते आणि टार्गेट करत असतो. आणि योम योमला कसा नंगू पुंगू दाखवायचा त्याची पण एक अवस्था बघत असतो, कधी कुठे असा चान्स मिळतोय नंगू पुंगू त्याचं दिसतंय. काय युनिक आहे का, काय वेगळं आहे का, नॉर्मल असं मुलांना असतं त्याच्यापेक्षा वेगळं आहे की काय दाखवायचं काय आहे तुला, गोरे म्हणजे किती ना कशाला ना घाण करतोस, कशाला ना, म्हणजे काय तुम्ही कसली वाट बघताय की आप त्याने त्या काहीतरी व्हावं आणि आपल्या मुलाचं त्याच्याने तरी नाव व्हावं, हां ते ती काहीतरी कॉन्ट्रोवर्सी व्हावी आणि आप आपलं नाव व्हावं.
किती ना किती घाणेरड्या विचाराचा आणि किती गलिच्छ माणूस असशील रे. हां, सुधर ना, सुधर ना. का कसला इन्फ्लुएन्स करतो तू? घंट्याचा इन्फ्लुएन्स करतो म्हणून घंटा दाखवत असतो वायफळ माणूस. अरे येड्या, जसं बोलत असतोस ना त्याला बोलत असतो ना मुलांना, इतर मुलांना कसं बोलत असतो तसं आता मी तुला बोलते. कसं वाटतं कानाला ऐक आणि सांगा. अरे येड्या येड्या, तू आहे ना जेवढं माहिती आहे तेवढंच वचवच कर, जास्त बोलू नको. ते गव्हर्मेंटने कधीचच ते सांगितलेलं, कधीच सगळ्यांना निर्देश दिले होते की असं होणार आहे आणि असा आम्ही विचार करतोय आणि हे ह्या ह्या तारखेपासनं इम्प्लिमेंट होणार आहे, त्याच्या आधी तुम्ही हळूहळू प्रोसेस करायला घ्या आणि हळूहळू आपल्या वर्क स्केड्यूलमध्ये चेंजेस आणा, अमेंडमेंट्स आणा. सगळ्यांनी केलं पण त्या पर्टिक्युलर एअरलाईनने नाही केलं. त्यांना काय वाटलं असेल, त्यांना वाटलं असेल की नाही ऑप्शनल आहे किंवा काही त्यांचे रिझन्स असतील, त्यांनी नाही केलं. आणि मग खरोखर जेव्हा ते इम्प्लिमेंट झालं त्यावेळेला त्यांची धांदल उडाली आणि त्यांना त्यांची चूक कळली, त्यांनी ती मान्य केली, त्यांनी अरेंजमेंट्स केले, लोकांचे पैसे पण परत दिले, बऱ्याचशा गोष्टी केल्या, त्यांनी जाहीर माफी मागितली, सगळं झालं. आणि तू कुठला काय करायलाच नाही पाहिजे होतं आणि अचानकच कसं सांगितलं, मग ह्यांनाच कसं झालंय. तू आहेस ना दीडशाणा, तुला सगळ्यातलं सगळं समजतं ना मोठा. का कॅमेरा मा मारण्याऐवजी दुसरं काय अक्कल नाही आहे? नाही आता कबूल कर. येडपाट कुठचा येड्या, अरे येड्या. आणि ती वेट्टा तर एक महाडमडम बाई आहे, तिला तर अजूनच काही अक्कल नाही आहे. नुसतं उगाचच मध्येच काहीतरी असं बोलायचं, आपण काहीतरी खूप मोठं हुशार आणि खूपच काहीतरी मोठं त्या त्याला लागली असेल, त्या येड्याला जॅकपॉट लागला असेल म्हणून त्याच्यापुरतीच तू बरी आहेस, बाकी दुनियेसाठी तर एक नंबरची येडपट आहेस. सासूबाईंना चांगलंच माहिती वाटतं, सासूबाई बिलकुलच उभं करत नाही हिला आणि लोकांना वाटतं ही भाव देत नाही, ही काय नाही भाव देणार, हिलाच भाव देत नाही कोण. नुसती फक्त त्या मुलीच्या जीवावर उडते. त्या मुलीचं थोडं नाव काय झालं, थोडं म्हणजे थोडं, हे काही असे फालतू लोक आहेत ना त्या लोकांनी जास्त उचलून धरली, तर त्यांच्यामुळे ही थोडीशी अशी जरा हवेत उडायला लागली. हिला वाटतं आपण काहीतरी भारीच आहे, आपण तिला जन्म दिला ना म्हणजे आपणच काहीतरी कशात तरी मोठं तीर मारलाय. ते सासूबाईंना मोठं हे करून दाखवते की बघा तुमच्या कशा वायफळ मुलाला मी एक कमाईची मशीन दिली आहे पोरगी काढून. ह्याच्या कॉन्टेंटमध्ये हा एक तर नुसता बायगा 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 करत असतो, नाहीतर मग त्या फुरगण्याला जातो, त्या नाशिकला जातो, नाहीतर काहीतरी इकडे तिकडे मग ते योम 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 योमला दाखवायचं, त्याचे चाळे दाखवायचे, अख्खा अख्खा व्हिडिओ त्याच्यावर काढायचा, नाहीतर ह्याच्या त्याच्या घरी फिरत बसायचं, ह्याचं घर दाखवायचं, त्याचं घर दाखवायचं. आणि ह्यात पण लोकं विचारतात, अरे तुमचं ते दिसलं नाही, लवबट दिसले नाही आणि हेडबट दिसले नाही. अरे तुम्हाला काही कामधंदे नाही आहे का? खरंच यार कसली माणसं आहेत काय खरंच, म्हणजे इतके फ्री इतके फ्री, म अगदी म्हणजे ना झोपडपट्टीची लायकी आहे तुमची. झोपडपट्टीतले लोकं पण मेहनत करत असतील, तुम्ही तर इतके फुकट आहात, फुकट चंबू नुसतं. ते काय ते जिओने काय स्वस्तामध्ये हे करून आहे ना तुम्हाला येडं बनवलं, येडं.
दे देश प्रगती करायच्यापेक्षा नाही, डिजिटल डिजिटल म्हणता म्हणता डिजिटलचा उपयोग फक्त हेच करतायत वाटतं लोक. नुसतं असल्या वायफळ लोकांचे व्हिडिओज आणि हे बघायचं, रिचार्ज मारून मारून शंभर रुपयाचा. शी, वात्रट लोक. हा, आणि अजून एक गोष्ट, घारू मामाचं प्रमोशन करत राहायचं. घारू मामाचे कपडे, घारू मामाचे कपडे, हे घारू मामाकडून घेतले, ते घारू मामा. अरे तुम्हाला कोणी विचारलंय का? यांना कोणी विचारत पण नाही की कुठून घेतले, स्वतःच सांगत असतात. आणि ती वेट्टा तर विदाऊट फेल, विदाऊट फेल. आणि अजून एक गोष्ट मला इथे मेन्शन करायची आहे की तुम्हाला जेव्हा तुम्ही पहिले तर बरे असं इथून घेतलं तिथून घेतलं आणि मॉलमधनं घेतलं, ह्या ब्रँडचं त्या ब्रँडचं, असं फर्स्ट क्राय आणि मदर केअर आणि काय काय नावं घ्यायचा तुम्ही, एच एन एम वगैरे, चांगलं मस्त. आणि त्याचा रिव्ह्यू पण या बेडक्याने दिलेला आहे. Draw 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 draw, बरोबर बेडकासारखाच आवाज आहे. मी विचारच करत होती याचा आवाज कुठेतरी ऐकल्यासारखा वाटतं. एक बेडूक आणि बैल याचा मिक्स आवाज आहे याचा. दोन दोघांचा मिक्स केला तर कसा होईल त्याचा तो आवाज, म्हणजे या कौरवचा आवाज. तर हां, तर आधी तो बरी बोलायची, हां, मोठे मोठे ब्रँड, आणि जेव्हापासून हे फुकट मिळालं ना, हे काय नाही आहे. हे घारू मामा पण इकडच्या तिकडच्या ब्रँडचे मावसाडसारखं कपडे स्टाईल आणि त्याचं पॅटर्न आणि सगळ्या गोष्टी स्टडी करतात आणि त्याचे फर्स्ट कॉपी कपडे बनवतात. आणि फर्स्ट कॉपी असल्यामुळे ते ऑब्व्हियसली स्वस्तात विकतात ओरिजिनलच्या पेक्षा. आणि मोठं सांगायचं की नाही चांगलं आहे आणि स्वस्त आहे आणि आणि मग त्याच्याशी कम्पॅरिझन करायचं. या श्वे वेट्टाची ऑडॅसिटी बघा की ती त्याच्या त्या ब्रँड्सबरोबर कम्पॅरिझन करते की मी एवढा महागाचा घेतला होता पण तो सेम मला असा येता इतका स्वस्त, मी सेम घेतलेला कौरव, मी सेम घेतलेला. अरे ऑब्व्हियसली तो ब्रँड आहे, H and M is a brand. मठ्ठ डोक्याची बाई वेट्टा. आणि तुला जे हातात मिळालं आहे ते आहे फर्स्ट कॉपी, सेम नाही आहे ते. First copy is a first copy, original is original, first copy cannot beat original. तर त्याच्यामुळे उगाचच फालतूचं ज्ञान देऊ नकोस. तू तुझ्या मुलांना फर्स्ट कॉपीचे कपडे घाल, नाही तर थर्ड क्लास घाल, आम्हाला काही घेणं देणं नाही. गेट लॉस्ट, फट. आणि मैनेची ओव्हर ॲक्टिंग बघितली का? ओ म्हणजे लिटरली ओव्हर ॲक्टिंगला पण ओव्हर ॲक्टिंग म्हणजे ओव्हर ॲक्टिंग म्हणणं म्हणजे ओव्हर ॲक्टिंगचा अपमान होईल, इतक्या भयानक लेवलची ॲक्टिंग. उसाचा रस, उसाचा रस पिताना इतकं असं तोंड आणि असं एकदम काहीतरी विषच प्यायला दिले जसं काय तिला. हां, का उसाचा रस आवडत नाही, दुसरा रस सुधारस पिण्याची सवय लागली आहे काय म्हणजे ना. बा बाळाचे पाय पाळण्यात दिसतात तसे हिचे, मग नंतर चटकारे मारणार आहे ना, म्हणून उसाच्या रसाला असं तोंड करते. अजीबच मुलगी आहे यार. आणि हा दाखवतो पण आहे आणि काय मोठा पी पी तू पी, मग मी तुला हे देणार आणि पी. अरे काय एवढं त्याच्यामध्ये काय आहे, त्याच्या अशी काय टेस्ट आहे की तिला पिवत नाही आहे ते. आणि तिचा चेहरा मग बघायला अरे बापरे. आणि काय म्हणे की तू अशी ॲक्टिंग करते ना की तुला जसं काय कोणीतरी ऑस्करच देणार नाही, कोणी ऑस्कर देणार नाही. अरे तिला कोण ऑस्कर काय चॉस्कर पण देणार नाही. आणि ही ॲक्टिंग बघून तर आहे ना तिच्याकडनं आहेत ते पण अवॉर्ड काढून घेतील.
काय करते, अख्खं आयुष्यच ती ॲक्टिंग करत असते. ती मुलगी रिअल कधी असते? रिअल आहे का ती? नुसतं ॲक्टिंगमध्ये अख्खं आयुष्य गेलं तिचं. अजून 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 सारखं ऑन कॅमेरा, नेहमी कॅमेरामध्येच ॲक्टिंगच करत असते. काय त्या मुलीचा करून ठेवलंय, शी, जन्म व्यर्थ गेलाय तिचा. आणि लोक अगदी त्यांना काळजी, तिला इतक्या असं पाठवू नका इतक्या लांब वगैरे. हो राहू दे, ती शाळेतनंच गेली आहे. शाळेचे टीचर्स तरी बरे आहेत, ते तरी तिची काळजी घेत असतील, तिची सगळी जबाबदारी व्यवस्थित पार पाडत असतील. पण पॅरेंट्सच असं, उलट पॅरेंट्सच्या हातात डेंजर आहे ती. इथे राहील तर आयुष्याची माती होणार तिच्या. त्याच्यामुळे ती लांब आहेत आणि आणि त्यांना काही फरक पडत नाही, तिथे तरी ती सेफ आहे. अजून कुठे कुठे पाठवत असतील, कुठे कुठे पाठवतील इन फ्युचर. आता बघा फक्त, वेट अँड वॉच. अंड्यांनो, जास्त बोलू नका, अक्कल पाजळू नका स्वतःची. कसा पडलेला असतो तिथे माहेराला जाऊन, हां बायकोच्या माहेरी जातो आणि नुसता तिथे असा सोफ्यावर पडलेला असतो आणि तिच्या वहिनीच्या समोरच. आणि तिची वहिनी पण काय बापरे, मला तर वाटतं त्या योम योमला घ्यायच्या बहाण्याने चान्सच मारते याच्यावर. आणि हा पण पक्का, हा पण वाटच बघत असतो कधी येते, आजा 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 लेलू मजा <laughs> असला. आणि नाही दिसली तर तिच्या मागे मागे जातो कॅमेरा मारत आणि सांगत असतो, ही बघा ही बघा इथे आहे, ही बघा तिथे आहे, ही बघा हे करते. अरे जा ना जा ना, बायको कमी पडली का तुला? आणि ती छोटी शेजारची मुलगी ती परत आलेली, तिच्या आईने काहीतरी ढोकळा बिकळा पाठवलेला, तर बघितलं का ती वेट्टा पण काय कमीची नाही आहे, ती पण फुल बरोबर तिने या येड्याला हेरलाय बरोबर. हे हे येडं पात्र आपलं काय पैसा असल्याशी मतलब, बाकी सगळं जाऊ दे चल, माफ आहे त्याला. तर तिच्याच आईने ढोकळा पाठवलेला, ठीक आहे, आणि त्याच्यामध्ये थोडे दोन तीनच पीस होते, बाकीचे आधी अजून जास्त पाठवलेला ते खाल्ले होते वाटतं, आणि ह्यांना टेस्टसाठी दोन तीन ठेवले होते. तर ही स्वतःच आधी त्या मुलीला बोलली मुद्दामून ऑन कॅमेरा, हिला असं वाटलं की आपण असं मोठेपणा दाखवूया आणि ती काय मुलगी खाणार नाही, खाल्लं तर बघू. तर म्हणे की तुला पण घे, तुला बघ, तुला पाहिजे पाहिजे. तर त्या मुलीने खरंच थोडासा एक तुकडा घेतला त्या ढोकळ्याचा. घेतल्यावरती हिचं असं झालं की अरे माझा मा आम्हाला खायला दिलेला आणि हिने हिनेच एक तुकडा तर हिनेच घेतला, आता आम्ही काय खाऊ. तर लगेच तिला म्हणायला लागली, तू तिखट आहे तिखट आहे चटणी तिखट आहे, एवढं तिखट खाते तू. तर ती मुलगी हो बोलते त्याच्यात, हो म्हणते. तर आता ती खाणारच इतक्या, आता दे इकडे दे जरा इकडे दे करून तिच्या हातात ना या बाईने चक्क तो ढोकळा हिसकावून घेतला. हिसकावून घेऊन मागे त्या कौरवच्या तोंडात भरवून पण टाकला त्याला. आणि त्याआधी तो ढोकळा खाली पण पडला होता, तो पडलेला ढोकळा पण तिने त्या म्हणून तो कौरवला ठुसला. शी, म्हणजे काय माणसं आहेत, म्हणजे चन्नीड नावाची चन्नीड, नेक्स्ट लेवल चन्नीड आहेत. आणि डाएट करतो म्हणे, हा डाएट करतो, डाएटमध्ये पायनॅपल खातो. अरे कोणाला येडा बनवता रे तुम्ही लोक? काही ह्याचं काय त्याच्या तोंडाला काही आहे का? नुसता नुसता चरतच असतो तो पण आणि ती वेट्टा पण, दोघे पण बघावं तेव्हा सगळीकडे हात मारत असतात.
नेहमी बघावं तेव्हा कधी पण यांच्या घरात जत्राच भरलेली असते, नाहीतर हे दुसऱ्यांच्या घरी जाऊन जत्रेत सामील होतात. म्हणजे बघा त्या मुलांचं काय होणार आहे, कसं काय शिक्षणाचं होणार आहे. त्यात एकदा कधी नाही ती शाळेत गेली तर शाळेतनं फोन आला म्हणे, ते पण लगेच असं. हो, त्या शाळावाल्यांना आत्तापर्यंत समजायला पाहिजे होतं ही मुलगी नौटंकी आहे, नाटकी आहे, स्वतःच काहीतरी करत असेल. नंतर तर बरी होती, नंतर तर ऊन आहे की चून आहे काय नाव पण नाही. आणि घरी आल्यावरती तो डोळा पण एकदम नीट झालेला होता. काय नाही होतो तिला, नौटंकी आहे ती. ॲक्टिंग म्हणजे एक नंबर ॲक्टिंग, ॲक्टिंग क म्हणजे एक नंबर म्हणजे तशी नंबर नाही, तोत्या बनवायची ॲक्टिंग चांगली करते ती. त्याच्यामुळे आतापर्यंत समजून घ्या तिला, सगळंच ती करते ते खरं असेल आणि एकदम पॅनिक होऊन आईवडिलांना बोलवायची काही गरज नाही आहे. त्याचे पण पैसे मिळाले असते ना त्यांना तर ठेवून दिली असती तिथे, अजून डोळा सुजवून ठेवली असती. आला मोठा आणि हा मोठा सांगतोय माझी मीटिंग होती ती मी पोस्टपोन करून आता मला ती उद्या करावीच लागेल कारण इम्पॉर्टंट आहे, उद्या करेल. आणि आता मी जातो तिला पहिले घेऊन येतो. काय झालं मोठा पहिले घेऊन येतो, काय नाही झालं तुला पण माहिती आहे नौटंकी. घरी आल्यावर तर काय वाटत तर काय नव्हतं, उगाचच एवढं मोठं काय नाही. ते शाळेत कधी पाठवलं ना तेवढंच नाटकं काहीतरी करून कुचपटा काढून येते परत आपली. आणि तुझं कसलं काम, कसलं आणि डोंबल्याचं महत्त्वाचं काम करतंय, कुठेतरी काहीतरी फालतूगिरी गप्पा ठोकायला कोणाला तरी तोत्या बनवायलाच गेला असते. वा वाचला तो माणूस किंवा जे कोण होतं बाई, जे कोणी होते ज्यांना भेटणार होता, ज्यांच्याबरोबर मीटिंग होते, तरी पण जाऊन दुसऱ्या दिवशी बनवलाच असेल. एक व्हिडिओ तर त्या मुलाला टोपरं घालण्यावरच काढला की काय ते कसं तो टोपरं काढतो आणि नाही घालू देत, त्याच्यावर अख्खा एक व्हिडिओ. आणि आता ना अंडे बघते थोडेसे जागे झाले होते अंडे आणि काहीतरी बोलत होते बाबा. आता हल्ली व्हिडिओमध्ये थोड्या कमेंट आहेत की काय झालं ती आई का नाही करत आणि आई का नाही, आईशी बोलतच नाही वेट्टा, आईला कुठे घेऊनच जात नाही, नेहमी नेहमी नुसता माहेरच्यांतच पडलेला असतो. अरे त्याच्या आईला काहीतरी आहे, स्वतःचं इमान आहे, स्वतःचं काय सेल्फ रिस्पेक्ट आहे. ठीक आहे, त्या वेट्टाच्या आईसारखी कामवाली नाही आहे, तिचं आहे ते सगळं. हा काय घेऊन जाणार तिला, तिच्यामुळेच हा आहे. हा कसला घेऊन जातोय आणि वेट्टा मोठी वेट्टा, नाही बोलत तर नाही बोलत गेली तेल लावत गपचूप तिकडे नाक घासत त्याच्यासाठी आहे ती. ती कसली काय काय बोलते, वेट्टा काय नाही भाव देणार, सगळं देणार वेट्टा. वेट्टा ने तो यही सब देख के तो इसको भेटता, हां नाही तो भेटता ही नाही वेट्टा. आणि इतके दिवस बापरे हे तंगवून धरायचं, हे तर यांचं डी बी एसवाल्यांचं एकदम खासम खास आहे. आम्ही कुठेतरी चाललो आहे, आम्ही कुठेतरी चाललो आहे, लिटरली एक आठवडा काढला याने की we we are going somewhere, we are on vacation, we are going for a vacation, guess करा गेस करा. आणि त्याची सगळी तयारी चालली आहे आणि असं थंडी असणार आणि हे असणार आणि हे कपडे आणि ते कपडे, आणि जाऊन जाऊन कुठे गेला फणस घाटात. अरे यार भक्तांचा ना म्हणजे काटलेला काटलेला परत परत काटतो हा. एकदम तासूनच टाकणार आहे भक्तांची. त्याशिवाय भक्त काय बाबा याचा पिच्चा सोडणार नाहीत. काय तर रे बाबा, काय घेऊन गेला आणि काय म्हणे की तातडीने आम्हाला सोडावं लागलं. काय झालं हां तातडीने सोडायला तुला? फालतू बडबड. ते बघितलं ना त्या हिचं काय झालंय त्या बोचीचं. हां, असंच करायची असंच करायची. खरंच आता तातडी आली आहे तिच्यावरती. सारखं सारखं बोलू नकोस असं. हां, तातडीने आणि ते असं खोटं असं तुला मजा वाटते, पण एक दिवशी येणार ना मग कळणार तुला ना. फालतू कुठला. नंतर मग करत बस.
बाय ग बाय ग बाय ग बाय ग बाय ग.
So that's it for the today's podcast मंडळी. I hope तुम्हाला आजचं पॉडकास्ट आवडलं असेल. भेटू आपण लवकरच उद्याच्या भागात नवीन कॅरेक्टरसोबत. तोपर्यंत खाप्या मस्त राहा आणि स्वस्थ राहा. टेक केअर, बाय, मसरामा.